महाराष्ट्रामध्ये जवळपास 17,000 पोलिसांची भरती चालू आहे आणि एकंदरीत फॉर्म भरायचं मुदत देखील संपलेली आहे. आता महत्त्वाचा मुद्दा आहे, अनेक मुलांचा प्रश्न, ग्राउंड मे किंवा जून मध्ये होईल, नेमका कधी होईल, याबद्दल मागच्या एक दोन व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. आज महत्त्वाच्या गोष्टीवरती आपण चर्चा करणार आहोत. उन्हाळा चालू आहे आणि या उन्हाळ्यामध्ये ग्राउंडची प्रॅक्टिस करताना, मैदानी चाचणीची प्रॅक्टिस करताना कोणकोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अनेक विद्यार्थ्यांना माहित नसतं ग्राउंडची प्रॅक्टिस करताना कोणकोणत्या गोष्टीची काळजी घ्यायला पाहिजे, त्यामुळे भरपूर मुलांचं नुकसान होतं आणि तुम्ही ऐन भरतीच्या वेळेस आजारी पडण्याचे प्रमाण वाढतात आणि त्यामध्ये अनेक दुःखद अशा घटना सुद्धा घडतात. त्यामुळे त्या गोष्टी तुमच्या बरोबर व्हायला नाही पाहिजे. त्यामुळे आता जे काय मी सांगणार आहे त्या गोष्टींची तुम्हाला काळजी करायची आहे. बघा मित्रांनो, मैदानी सराव करताना आता सर्वांनाच वाटतं की माझ्या मैदानी चांगले चांगले मार्क मिळायला पाहिजे, त्यासाठी ज्या पद्धतीने मला सराव करता येईल त्या पद्धतीने मी करणार. पण सगळ्यात आधी तुम्हाला स्वतःला सांभाळायचं आहे. तुम्ही चांगले राहाल तर तुम्ही सगळ्या गोष्टी करू शकतात. जर तुम्हीच चांगले राहणार नाही तर तुम्ही कोणतीही गोष्ट करू शकणार नाही. त्यामुळे सकाळी ग्राउंड करताना शक्यतो सकाळी 5:30 किंवा 5 ला स्टार्ट करा आणि 8 वाजेपर्यंत क्लोज करा. ग्राउंडवर जाताना काहीतरी खाऊन जायचं असतं मित्रांनो सकाळी, ती आपली एनर्जी स्टोरेज ठेवतं आणि आपल्याला ज्यावेळेस आपली शरीरातलं एनर्जी संपते त्यावेळेस ते आपल्याला कामात देतं. आता खायचं काय, तर सकाळी बघा ग्राउंडला जाण्याच्या अगोदर 1 तास पूर्वी तुम्ही एक तर 2 खजूर खाऊ शकतात, एक तर 4-5 बदाम खाऊ शकतात किंवा 2 केळी जरी खाल्ला तरी चालेल. हे ग्राउंडला जाण्याच्या अगोदर 1 तास अगोदर तरी तुम्ही कंपल्सरी खाल्लंच पाहिजे. त्यामुळे तुमचं स्टॅमिना टिकून राहणार आणि तुम्हाला जास्त त्रास होणार नाही. दुसरी गोष्ट, ग्राउंडला जाताना कंपल्सरी थंड, एकदम थंड पाणी बिलकुल प्यायचं नाहीये. आणि बॉडी गरम असताना मुलं काय करतात, तहान लागते, तहान लागल्याबरोबर लगेच पाणी प्यायला बघतात, तर ती चूक अजिबात करायचं नाहीये तुम्हाला. बघा, तुम्हाला कंपल्सरी उन्हाळ्यामध्ये लिंबू पाणी सोबत ठेवायचं आहे, एका बाटलीमध्ये लिंबू पाणी, आणि पाणी जे असेल ते साधं पाण्याचाच वापर करायचा आहे, थंड पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाहीये. ग्राउंडला दम लागलं, खूपच ताण लागली तेव्हा तुम्ही 1 घोट पाणी प्यायचं, 1 किंवा 2 घोट पाणी प्यायचंय, थोडा वेळ बसायचंय, आराम करायचंय 10-20 मिनिटं, पूर्ण बॉडी थंड झाल्यानंतरच पाणी पोट भरून प्या. रनिंग करतायत, एकदम गरम झालोय, तुमचं हीट तयार पूर्ण शरीरामध्ये गरम झालेलं आहे आणि त्यामध्येच तुम्ही थंड पाणी प्याल तर याचा खूप मोठा शॉक तुम्हाला लागू शकतो, याचा खूप मोठा वाईट परिणाम सुद्धा आहे. त्यामुळे ग्राउंड करताना या गोष्टीकडे आवश्यक लक्ष द्या. पाणी डायरेक्ट पोट भरून प्यायचं नाहीये, थोडं थोडं प्यायचं आहे आणि त्यात लिंबू पाणीचा तुम्हाला जास्तीत जास्त वापर करायचा आहे. आणि ते नसेल तर इलेक्ट्रॉल पावडर भेटतात मेडिकलमध्ये, त्याचा सुद्धा तुम्ही वापर करू शकतात. लक्षात घ्या, स्वतःला स्वतःची काळजी घ्यायची आहे.
त्याच्यानंतर मित्रांनो, दिवसाचा जो काही रुटीन असणार आहे, तुम्ही खाण्याकडे विशेष लक्ष तुम्हाला द्यावं लागणार आहे. उन्हाळ्यामध्ये जेवण कमी जातं, पण शरीरात पॉवर सुद्धा राहायला पाहिजे, एनर्जी सुद्धा टिकून राहायला पाहिजे. त्यासाठी जे काही डाएट तुम्हाला सांगितलेलं आहे ते डाएट तुम्ही कंपल्सरी खाल्लं पाहिजे. विशेष म्हणजे चणे, मूग, मटकी, बदाम हे तुम्ही संध्याकाळी भिजत ठेवता, सकाळी उकळून खाल्लं तरी व्हेरी गुड. ज्यावेळेस तुम्ही ग्राउंड करून येणार, फ्रेश होणार, त्यावेळेस उकळवलं, त्याच्यामध्ये थोडीशी दही मिक्स केली, थोडासा कांदा मिक्स केला आणि त्याचं एक डाएट तुम्ही जर खाल्लं तर एकदम परफेक्ट बनतो, काही प्रॉब्लेम नाहीये. नॉनव्हेज तुम्ही कमी खाल्लं तरी चालेल, पण दिवसातून कमीत कमी 1-2 फळं तरी तुम्ही खाल्ले पाहिजे. त्यामध्ये केळी असू शकते, त्यामध्ये चिकू असू शकतं, त्यामध्ये ॲपल्स असू शकतात किंवा कोणतेही फळ तुम्ही 1 किंवा 2 खाल्लं पाहिजे, जेणेकरून तुमचा शरीर ते तापमान, शरीराचं तापमान मेंटेन ठेवेल. त्यामध्ये जर तुम्ही जास्तीत जास्त कलिंगडचा वापर केला तर अतिउत्तम. आणि संध्याकाळी जेवताना मित्रांनो कंपल्सरी सॅलड खायचंच आहे तुम्हाला. त्याच्यामध्ये काकडी असेल, त्याच्यामध्ये बीट असेल, गाजर असेल, हे कंपल्सरी सॅलड तुम्हाला खायचंच आहे संध्याकाळी झोपताना, लक्षात घ्या. आणि जास्तीत जास्त दिवसातून तुम्ही 5 पेक्षा जास्तच पाणी पिलं पाहिजे. त्यामध्ये 6 लिटर पाणी किंवा 7 लिटर पाणी पूर्ण दिवसातून तुम्ही पिलंच पाहिजे. दिवसातून कमीत कमी जर तुम्ही लवकर उठून ग्राउंडचा सराव करत असाल तर दिवसातून कमीत कमी 2 तास तरी निवांत झोप घ्या, कारण रात्रीची झोप उन्हाळ्यामध्ये लागत नाही, गरम होतं. त्यामुळे या गोष्टीची तुम्हाला काळजी घ्यायची आहे मित्रांनो. पुरेसा आराम करायचा आहे, मेंटली प्रिपेअर राहायचं आहे, जास्त ताण घ्यायचं नाहीये, जास्त टेन्शन घ्यायचं नाहीये. जेवढे दिवस तुम्हाला भेटतील तेवढे दिवस ग्राउंडसाठी तुमच्यासाठी पुरेशा आहेत. त्यामुळे तुम्ही जास्त लोड घेऊ नका आणि येणाऱ्या भरतीमध्ये चमका, स्वतःला सिद्ध करा आणि वर्दी मिळवण्याचा 100% प्रयत्न करा. बाकी मित्रांनो, ग्राउंडचा सराव करताना या गोष्टीची कंपल्सरी काळजी घ्या. नक्कीच फ्युचरमध्ये याचा तुम्हाला फायदा होईल. आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सुद्धा त्यांना या गोष्टीचा फायदा होईल. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.